करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
एक तर आपण कुठली जबाबदारी घ्यायची नाही आणि जर एखादी जबाबदारी आपण घेतली तर ती जबाबदारी जबाबदारी प्रामाणिकपणे, प्राणपणानं आणि निष्ठेनं पार पाडायची, हे राजकारणातलं गेले कित्येक वर्षांचं माझं तत्व आहे. न पेक्षा ती जबाबदारी घ्यायची नाही आणि घेतली तर ती जबाबदारी पार पडत असताना लंगडी कारणं सुद्धा सांगायची नाही. मी कोणाला कारणं सांगत नाही आणि मला उगाच कुणीतरी खोटी कारणं सांगितलेली आवडत सुद्धा नाही. आणि म्हणून बारा तारखेला अधिवेशन झालं, मी ताबडतोब तेरा तारखेला सातारा सांगलीला आलो आणि आज चौदा तारखेला तुमच्याकडे आलोय. आता तुम्ही म्हणाल याला काय बायकोन घरातनं बाहेर काढला का काय, घरी गेलात नाही हा. मी अजून कोकणामध्ये घरी गेलेलो नाही. आज सकाळी आम्ही आई जगदंबा करवर करवीर वासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन आईला साकडं घातलं. आईला प्रार्थना केली की आई जगदंबे, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मी तुझ्या दरबारामध्ये आलो होतो आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी दरबारामध्ये येऊन तुला मी प्रार्थना केली होती आणि सांगितलं होतं की या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गद्दारीची वाळवी लागलेली आहे, या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गद्दारीची कीड लागलेली आहे. पहिला माझा शिवसेना पक्ष फुटला, माझ्या पक्षाचे चाळीस आमदार हे मित्रांनाच घेऊन गेला आणि कधी घेऊन गेला तर माझा पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाला त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये कोरोनाचं महाभयंकर संकट होतं, महाभयंकर संकट होतं. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडून त्यांची हेटाळणी सुरू होती, टिंगलटवाळी सुरू होती की ज्याला प्रशासनाचा अनुभवच नाही तो राज्याचा मुख्यमंत्री झाला, ज्याला प्रशासनाचा अनुभव नाही तो राज्याचा मुख्यमंत्री झाला. त्याच्या राज्यामध्ये जसं कोरोनाचं संकट होतं तसंच बाकीच्या राज्यांमध्ये देखील संकट होतं. भारतीय जनता पार्टीचं राज्य असलेलं उत्तर प्रदेश, त्या उत्तर प्रदेशच्या गंगेमध्ये प्रेतच्या प्रेत प्रेत टाकली जात होती आणि वाहून जात होती आणि त्यांची विटंबना होत होती. भारतीय जनता पार्टीचं दुसरं राज्य मध्य प्रदेश, या मध्य प्रदेशमध्ये लोकांची प्रेतांचे खतच्या खत रस्त्यावर पडले होते आणि रस्त्यावर त्यांना खुलेआमपणे एकत्रितपणे रचून, एकमेकावर रचून त्यांना अग्नी देऊन त्यांचा पूर्णपणे त्या ठिकाणी विधिवत अशा प्रकारचा त्यांचा शेवट केला जात नव्हता. तीच परिस्थिती गुजरातमध्ये होती, तीच वेगवेगळ्या राज्यांमध्ये होती. पण त्याच वेळेला माझ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांना प्रशासनाचा अनुभव नाही अशा पद्धतीची टिंगलटवाळी केली जात होती ते मुख्यमंत्री माझे पक्षप्रमुख होते. महाराष्ट्राला आजही माझा प्रश्न आहे की एका तरी जाती धर्माच्या माणसानं उठून उभं राहून सांगावं, एका तरी पक्षाच्या पंथाच्या पक्षाच्या कुठल्याही विरोधकांना उठून उभं राहून सांगावं की त्या वेळेला दुर्दैवानं ज्यांचे मृत्यू होत होते त्याच्या एका तरी त्या ठिकाणी अंत्यविधी करत असताना कोणाची तरी विटंबना झाली असं एक उदाहरण सांगा. मग तो हिंदू असू दे, तो मुस्लिम असू दे, तो ख्रिश्चन असू दे, त्या सगळ्यांचे त्या त्या वेळेला जे काही अंत्यविधी केले जात होते ते ते अतिशय सन्मानानं, काळजीपूर्वक आणि विधिवत तशा पद्धतीचे शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्यांचा अंत्यविधी केला जात होता. आणि त्यावेळेला त्यांनी आपले चाळीस गद्दार फोडले, बरोबर आहे? तेरा खासदार फोडले. नंतर शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. आणि म्हणून त्यावेळेला मी अंबाबाईच्या देवळामध्ये आलो होतो. माझी सुरुवात तिथे आहे भाषणाची. आणि अंबाबाईला प्रार्थना केली होती, अंबाबाईला साकडं घातलं होतं. अतिशय तळमळीनं, वेदनेनं आणि कळवळून आईला सांगितलं होतं की आई पाठीशी उभी राहा. चाळीस आमदार गेलेत, खासदार गेलेत, चार तेरा खासदार गेलेत. दिल्लीचे दिल्लीश्वर सांगतायत चारसो पार, चारसो पार. महाराष्ट्रातले उद्दाम, उर्मट आणि सत्तेचा माज असलेले लोक सांगतायत पंचेचाळीस प्लस, म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस आमचेच येणार म्हणून सांगतायत. अशा प्रकारचा यांना माज आलाय. आई, तू या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं तुझं अस्तित्व दाखव, तू महाराष्ट्रामध्ये तुझा असा साक्षात्कार दाखव की पंचेचाळीस सोड यांचा पूर्णपणे माझ्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की चारसो पार नाही तर ह्यांना तडीपार आई करायला आम्हाला ताकद दे, ही मी प्रार्थना केली. यांना तडीपार करायला आम्हाला ताकद दे, आम्हाला हिंमत दे, आम्हाला शक्ती दे. आणि महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडला. घडला की नाही घडला? घडला ना? आज महाराष्ट्राला पुन्हा एकदा कळून चुकलंय.